Marathi माणसाला घर का नाकारलं जातं हा मुद्दा पुन्हा पेटलाय, कारण मीरा भाईंदरमधल्या एका गृहप्रकल्पात मराठी माणसाला पुन्हा घर नाकारण्यात आलंय. मारवाडी, जैन किंवा ब्राह्मण असाल तरच फ्लॅट मिळेल असं या मराठी माणसाला सांगण्यात आलंय. अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्यात भेदभाव करता येऊ शकत नाही. जात धर्माच्या आधारावर अन्नधान्य नाकारलं तर चालेल का? याचं उत्तर नाही असेल तर मग जात, धर्म, भाषेच्या आधारावर घर नाकारून कसं चालेल? जातीच्या मुद्द्यावरून घर नाकारलं, पुन्हा शाकाहारी मांसाहारी वाद. जात बघून अन्नधान्य बंद केलं तर चालेल का? मुंबईत मराठी माणसावरच अन्याय होतोय आणि मराठी माणसाला वाली नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. याला नवनिमित्त ठरलंय मीरा रोडमध्ये एका मराठी माणसाला घर नाकारण्यात आल्याचं. मीरा भाईंदरमध्ये उभा राहत असलेला हा श्री स्कायलाईन गृहप्रकल्प. काँग्रेसचे पदाधिकारी रवींद्र खरात भाईंदर पश्चिममधल्या या बिल्डिंगमध्ये घर घेण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं, तुम्ही मारवाडी, जैन किंवा ब्राह्मण असाल तरच फ्लॅट मिळेल असं सांगून खरात यांना फ्लॅट नाकारण्यात आला.
तिथले काही त्यांचे लोक प्रतिनिधी असतील, त्यांनी आम्हाला असं स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही जर मराठी असताल, तुम्ही जर नॉनव्हेज खात असताल, तुमची जर जात जैन किंवा ब्राह्मण नसेल तर तुम्हाला तो फ्लॅट दिला जाऊ शकणार नाही. म्हणजे सरळ सरळ कुठेतरी इथं जातीय व्यवस्था, धर्मव्यवस्था व भाषावाद करण्याचा इथले स्थानिक आमदार असतील किंवा इथले स्थानिक प्रशासन असेल, हे कुठेतरी याला जबाबदार आहेत.
विशेष म्हणजे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांना याच मुद्द्यावरून 2021 मध्ये मीरा रोडच्या शांतीनगर सेक्टरमध्ये घर नाकारण्यात आलं होतं. याविरोधात देशमुख यांनी तक्रार केल्यावर राज्यात अशा प्रकारचा पहिला गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्याबाबत कुठलीही ठोस कारवाई झाली नाही.
2021मध्ये मी स्वतः मीरा रोडच्या शांतीनगर सेक्टरमध्ये घर पाहण्यास गेलो असता मला घर नाकारण्यात आलं होतं. महाराष्ट्रामधला पहिला गुन्हा आम्ही त्यावेळेस या ठिकाणी दाखल केला होता. एखाद्या राज्यामध्ये तुम्ही येता, इमारती उभारता, शासनाच्या जमिनी लाटता, गोरगरिबाच्या जमिनी लाटता, शासनाच्या सुविधा उपभोगता आणि त्या ठिकाणच्या स्थानिकांना घरं नाकारता.
मांसाहार किंवा शाकाहार हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आहाराच्या मुद्द्यावरून घर कसं नाकारू शकता असा सवाल ठाकरे गटानं केलाय.
तर चुकीचंच आहे ना. मांसाहार शाकाहार ज्याचा त्याचा स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. कोण शाकाहारी असेल, कोणी मांसाहारी असेल, ज्याचा त्याचा अधिकार असताना त्या आहारावरून घर नाकारणाऱ्या व्यक्तीवर आम्ही याच्यासाठी कायदा करा अशी मागणी केलेली आहे मागच्या अधिवेशनामध्ये.
भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देशात कुठल्याही राज्यात हवं तिथं राहण्याचा अधिकार आहे. भाषा, धर्म, जात आणि खाण्यापिण्याच्या पद्धतीवरून घर नाकारणं घटना विरोधी आहे. भेदभाव करून कुठलीही सोसायटी घर देण्यात येणार नाही असं सांगू शकत नाही. मात्र काही सोसायट्या असे अलिखित नियम करून धर्म, जात आणि आहाराच्या पद्धतीवरून सर्रास घरं नाकारतात. विशेषतः जैन धर्मियांच्या इमारतीत अशी घरं नाकारण्याचे प्रकार घडले.
याआधीही Mira-Bhayandar मुलुंडमध्ये मराठी माणसाला जात आणि आहाराच्या मुद्द्यावरून घर नाकारण्यात आलं होतं. त्यावेळी राज ठाकरेही आक्रमक झाले होते. त्यावेळी असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, मुंबईत महाराष्ट्रात जर पुन्हा हे असं काही घडलं तर गालावर वळ उठतील असा इशारा राज ठाकरेंनी दिला होता. अन्याय दिसेल तिथे तुमची लाथ बसलीच पाहिजे असं ट्विट त्यावेळी राज ठाकरेंनी केलं होतं. Mira भाईंदरमधल्या स्कायलाईन इमारतीमध्ये आता खरात यांना घर नाकारल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री, महारेरा, ठाणे जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तालयात तक्रार केली आहे. खरात यांच्या तक्रारीची गांभीर्यानं दखल कोणी घेणार का हा खरा प्रश्न आहे. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सगळेच प्रमुख राजकीय पक्ष मराठी माणसाच्या मुद्द्यावर राजकारण करतायत. मराठी माणसाच्या मुद्द्यावरच ठाकरे बंधू एकत्र आलेत. मनसेच्या अजेंड्यावर कायम मराठीचा मुद्दा पहिला राहिलाय, तर शिवसेनेचं राजकारण मराठी माणसाभोवती केंद्रित राहिलंय. आता भाजपही संघ स्वयंसेवकांच्या मदतीनं मराठी बहुल मतदारसंघांवर फोकस करताय. मराठी माणसासाठीच आम्ही लढणार असे दावे सगळेच पक्ष करतायत. आता मीरा भाईंदरमधल्या स्कायलाईनमध्ये खरात यांना घर कोण मिळवून देणार याकडे लक्ष असेल. आणखी महत्त्वाचं म्हणजे जे घर नाकारतायत त्यांना उद्या जातीच्या आधारावर अन्नधान्य नाकारलं तर चालेल का याचा विचार घर नाकारणाऱ्यांनी नक्की करावा. Manoj Satvi, NDTV Marathi, Mira Bhayandar.